नमस्कार बाळांनो, कॅम्पस प्लेसमेंट म्हणलं तर त्याच्यासाठी ढीगभर नियम आहेत, क्रायटेरिया असतो आणि ज्यावेळी विद्यार्थी 3-4 वर्ष व्यवस्थित कष्ट करतात आणि लास्ट इयरला पोहोचतात तर त्यावेळी ते नियम माहिती नसलं किंवा त्या प्लेसमेंटसाठी प्रिपरेशन नसल्यामुळं ना तर ते एकतर कॅम्पसला बसू शकतात आणि बसल्यानंतर त्यांचं सिलेक्शन पण होत नाही. का? कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय फॉलो करायचं आहे हे त्यांना कळतच नाही. समजतंय? सो आपण या व्हिडिओमध्ये काय पाहूया की बाबा नेमके नियम काय आहेत, क्रायटेरिया काय असतो, काही जणांचा क्रायटेरिया फुलफिल होत नसतात तर त्यांनी काय करायला पाहिजे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. जे विद्यार्थी 12वी पास आउट झालेत, मग तुम्ही इंजिनिअरिंगला असाल, फार्मसीला असाल, कुठेही असाल, त्यांच्यासाठी मी टेलिग्राम चॅनल सॉरी व्हॉट्सअप channel बनवला, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो जॉईन करून घ्या. का सांगतो की जर तुम्ही 12वीपर्यंत जरी चांगलं केलं असेल तर इथून पुढच्या चुकांमुळे महागात पडतो. कारण फार्मसी बघितला, इंजिनिअरिंग बघितला किंवा मग BCA, BBA काही पण बघा, ढीगभर विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतल्यात, सगळ्यांना थोडीच नोकऱ्या मिळणार आहेत का? नाही. आणि जर तुम्ही टॉप कॉलेजला असाल तर तिथं सगळे हुशार विद्यार्थी आले, तिथं तर मोठाच गोंधळ, गोंधळ म्हणजे काय, कॉम्पिटिशन ढीगभर, प्लेसमेंट होण्याचे चान्स जास्त आहेत, पण त्यातनं चांगली कंपनी कशी मिळावी, 20 लाख 25 लाख. ज्या कॉलेजला ऍडमिशन घेतलाय समजा ते बकवास कॉलेज आहे, आता काही कारणाने तुम्हाला 12वीमध्ये मार्क पडले नसतील एंट्रन्सला, CET वगैरे, तर त्या बकवास कॉलेजमध्ये कंपन्या येणार आहेत का? आल्या तर किरकोळ कंपन्या येत असतील, मग तिथं आपलं प्लेसमेंट कसं होणार? किंवा कंपन्याच नाही येणाऱ्या अशी ढीगभर कॉलेज आहेत. 91% महाराष्ट्रातली म्हणा किंवा भारतातली कॉलेज बकवास आहेत. का? पॅकेज 3 लाख 2 लाख कंपन्या येतच नाहीत, 4 लाख ह्यात काही होत नाहीये आज. 25-30 हजार रुपये पगारांमध्ये बाळांनो कुठंही काही भागणार नाहीये तुमचं. फक्त सिंगल असाल नुसतं ठीकठाक खर्च करण्यात, पण पुढे 1-2 वर्षांनी काय होईल हा प्रश्न आहे. कॉम्पिटिशन वाढलंय, कंपन्या हायरिंग कमी करायल्यात, AI चा इफेक्ट दिसायला लागलाय, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्याच्यामुळे आपण ह्या व्हिडिओ असतील ना, हे सगळे व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर तर टाकतोयच, प्लस व्हॉट्सअप चॅनलला अपडेट देत राहील. म्हणजे काय होतंय माहितीये का, काही गोष्टी मी येऊन व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही किंवा प्रत्येक वेळी सांगू नाही शकत, त्यासाठी व्हॉट्सअप चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जे विद्यार्थी 12वी पास आउट झालेत. आता ह्याच्यावरती बोलत असताना ना मापं काढणारी लय येतात, हे माझं क्वालिफिकेशन आहे ते पहिला बघून घ्या काय आहे. MTech thermal, BE mechanical, 10 वेळा गेट एक्झाम माझी ह्या कॉलेजांमध्ये, ठीक आहे, ऍडमिशन झाले होते. कारण काय सांगतात, बिनकामाचे मेसेज येत असतात की ह्यो काय स्वतः शिकला नाही आणि ह्यो काय सांगायला लागलाय, ह्याचं शिक्षण काय झाले पहिला बघा. ही मापाडी संघटना आहे, आयुष्यभर माप काढणार, त्यांचं काही होत नसतं आयुष्यात, त्यांचं काम असतं फक्त माप काढणं. तुम्हाला पण बरेच भेटले असतील, कशाला चाललायस इंजिनिअरिंगला, काय फार्मसी करून उपयोग आहे तुझा, BSc कशाला घेतलंयस, तुला काय येणार आहे का, मुलगी आहेस, लग्न करायचंय पुढे जाऊन, मग कशाला एवढा खर्च एवढा त्रास, अशी बोलणारी मापाडी जी असतात ना, त्यांनी आयुष्यात काय तीर मारलेला नसतोय.
असं सांगत असतात तुम्हाला की जवळपास ती काय भारतात नाही जगातल्या सगळ्या बेस्ट कंपनी त्यांचीच आहे, तिथंच त्यांना जॉब लागलेला किंवा काय. काही न करणारी जनता तुमची मापं काढत राहील आणि त्यांचं काम आहे काढू द्या. कारण तशी लोक जर मिळाली नाहीत आयुष्यात तर उपयोग काय रे, आपल्याला मजा कशी येणार? आपल्यासाठी ती चांगली लोक आहेत का? कारण त्यांना आयुष्यात काय जमलं नाही, ती मापं काढल्यात, आपण त्यांच्यापेक्षा बेस्ट आहे. मापं काढणारी लोक कधी येतात तुमच्या आयुष्यात? त्यांना ज्यावेळी वाईट वाटतं तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगला असल्यामुळे. त्यामुळे अशी लोक खूप मापं काढायला समजून घ्यायचं तुम्ही प्रगती करायला. ठीक आहे, ओके. फर्स्ट पॉईंट, हा क्रायटेरिया तर मी मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलाय, तरी पण 1-2 मिनिटांमध्ये मी सांगतो. हा बेसिक क्रायटेरिया आहे 10thचे आणि 12thचे मार्क्स. आता मला असं वाटत नाही की 10thला कुणाला कमी असतात. 10thला आजकालचे जर मार्क पाहिले ना आपण की ते ढीगभर दिलेत. हे का 10thला मार्क्स दिले जातात मला अजून पटत नाहीये. 10वीचे मार्क्स आणि 12वीचे मार्क्स बघून घ्या ना, जमीन आसमानचा फरक आहे, हे तुम्हाला जाणवायलाच. काय झालं माहितीये का, 10वीला मार्क्स खूप दिल्यामुळं 12वीला पण तसेच पडतात असं विद्यार्थ्यांना वाटतंय. पण ऍक्च्युअल 12वीचे मार्क्स बघितल्यानंतर विद्यार्थी म्हणतात हो 10वीपेक्षा 12वीला नेहमीच कमी पडतात. नेहमी कमी नाही पडत, 12वीचे मार्क्स त्यांच्या ठिकाणी बरोबरच असतात, 10वीचे ढीगभर दिल्यात म्हणून ते तुम्हाला जास्त दिसत. सो बेस्ट मी म्हणतो हा 70% आणि हा 70% पाहिजे. येतो मी 12वीवर परत, थांबा. म्हणणार ए 10वीचं ठीक आहे, सांगा हे 12वीचे तर कुठं आणू? रिझन, ज्या पद्धतीनं कॉम्पिटिशन वाढलंय बाळांनो, तिथं मोठा प्रॉब्लेम दिसायला लागलाय की मी कॉलेजचे जे प्लेसमेंट ऑफिसर्स आहेत, ऍडमिशन प्रोसेसवाले आहेत त्यांच्याशी बोललो किंवा लास्ट इयरला जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारलं, ते माझ्याबरोबर ज्यावेळी डिस्कस करतात की सर ह्या ह्या कंपनी आली आणि ह्या कंपनीचा क्रायटेरिया हा आणि आता मी काय करू. आज क्रायटेरिया किती चाललाय माहितीये का? 60 to 65 compulsory आहे सगळ्या कंपन्यांना. पण काही कंपन्यांची पॅकेज 10 लाखांच्या वर चाललेत, ते क्रायटेरिया 70ला येऊन पोहोचलेत. हा 80-85 पर्सेंटाईलच्या पण मी कंपन्या पाहिलेत, पण त्यांचे पॅकेजेस खतरनाक आहेत, 30 लाख, 35 लाख, 40 लाख. त्या कंपन्या तुमच्या कॉलेजमध्ये येतात काय बघा, त्यांचे क्रायटेरिया बघा. पहिली गोष्ट, तुमच्या कॉलेजमध्ये ज्या कंपन्या येतात त्यांचा क्रायटेरिया बघायचा आहे. जर समजा तुम्ही आज फर्स्ट इयरला आहे तर 3 वर्षामध्ये खूप मोठा फरक पडेल अजून, त्यामुळं ऍटलिस्ट ते बघून घ्या. मग मी म्हणतो की मी हे सेफ 70 वाली सेफ आहेत, जी 12वी झालेली आहेत. आता झालेल्यांसाठी तर व्हिडिओ आहे, आता जी करणार आहे त्यांच्यासाठी नाही. मग काय म्हणतात जसं JEE criteria वगैरे, आता तुम्ही 12वी झालाय, मग कुठला JEE criteria आणि कशाचा ते सोडा ना. सो बेस्ट 60च्या खाली आहात, मी म्हणतोय ना हे सेफ आहेत. वर्स्ट केसमध्ये सगळ्यात खराब 60% तरी असावेच पाहिजे. 60च्या खाली आहात तर मॅक्सिमम कंपन्या तुम्हाला अलाउ करणार नाहीये, पहिला सांगतो. पटत असेल तर घ्या, नाही तर सोडून द्या. जे कॉलेजांमध्ये कंपन्या आल्या त्यांचे क्रायटेरिया बघून मी सांगवले, माझं तत्वज्ञान काय नाही म्हणत आहे, जो माझ्याकडे डेटा आहे तो मी तुम्हाला सांगतोय.
नसेल तर कॉलेजमध्ये जाऊन बघायचं ना, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकताय ना, फार्मसीच्या आहे, मेडिकल, कुठं जिथं काय आहे तिथं जाऊन बघा की तुमच्या कॉलेजमध्ये ज्या काही कंपन्या आल्या त्यांच्या प्लेसमेंटचा क्रायटेरिया काय आहे. ओके, ठीक आहे. काय म्हणा सर आमचे नाही आहेत, काय करू आता, ते काय करू मी काय सांगणार. हा, जे आता फर्स्ट इयरला आहेत त्यांच्यासाठी ऑप्शन होता जुलैला परत री एक्झाम द्यायचा, ती तर झाली. म्हणणार आता तुम्ही म्हणा सर आता आम्ही परत फेब्रुवारीचा देऊ का, त्याच्यावर मी काय नाही बोलत. जी सेकंड इयरला आले, थर्ड इयरला आले, लास्ट इयर, त्यांच्यात काय ऑप्शनच नाही, इम्प्रुव्हमेंट एक्झाम ती देऊ शकत नाहीत एक वर्ष झाल्यानंतर. सो हा तर क्लिअर करून घेतलाय, हा असेल बऱ्यापैकी जणांना, मला नाही वाटत हा कोणाला प्रॉब्लेम करेल. प्रॉब्लेम इथे येईल. 60च्या वर आहेत ठीक आहे, काय अडचण नाही आहे, 60च्या वर आहेत सेफ आहेत. काही कंपन्या 65ला कंपल्सरी बसतात, आम्हाला 65 पाहिजेत, मोठे पॅकेजवाल्या 70लाच बसतात. ते आता तुम्ही कुठल्या कॉलेजचे आहे त्याच्यावर तुम्हाला ते बघावं लागेल. ठीक आहे. मग आले कॉलेजच्या मार्क्सवरती आपण. हा पहिले दोन तर क्रायटेरिया क्वालिफाय केले. कॉलेजमध्ये सांगितलं जातं की 60% मिनिमम पाहिजेतच, तोच क्रायटेरिया इथं परत जो 10वी 12वीला लावतील ना तोच इकडे लावतात. 10वी 12वीला 70 लावला तर इकडे 70 लावतात, पण इथं मी मग 60 to 65%. आता काही विद्यार्थी काय म्हणणार माहित आहे का, बाबा आम्ही ज्या कॉलेजला आहे ना तिथं ते पर्सेंटेज नाही, CGPI CPI आहे, तसं काय पॉइंटर आहे, पॉइंटर म्हणणार, हे कुठलं सांगायलाय. तर मॅक्सिमम कॉलेजच्या पॉइंटरच्या वरून पर्सेंटेज काढायची सिस्टीम. समजा तुम्हाला 6.5% पॉइंटर आहे, 6.5, तर रूल काय आहे की ह्याच्यामधून 0.5 मायनस करा म्हणजे झाला 6 इंटू 10 करा, झाले तितके पर्सेंटेज. क्लिअर समजतंय? म्हणजे जितके पॉइंटर पडलाय त्यातनं 0.5 मायनस करायचं, इंटू 10 करायचं, ते येतात पर्सेंटेज. मग हे सगळीकडेच आहे का? हा, आता तिथं depends on a relative grading, absolute grading, पण मॅक्सिमम कॉलेजचा फॉर्म्युला हा असतो. नसेल तर तुमच्या कॉलेजमध्ये जी कंपनी येणार आहे ना ती कंपनी काय सांगणार आहे तुम्हाला, 10वीचे इतके मार्क्स, 12वीचे इतके मार्क्स आणि इतका पॉइंटर आम्हाला पाहिजे. ठीक आहे, ते क्लिअर केलं झालं. तुम्ही इथं काय म्हणणार माहिती आहे का सर, हे कधीचे पाहिजेत, प्रत्येक सेमिस्टरला पाहिजेत का? हा, आता तिथंही क्रायटेरिया काय लावला जाईल की चारही वर्षांची ॲव्हरेज. म्हणजे तुम्ही समजा एक लास्ट सेमिस्टरला आलाय, आता बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या 7th semester असते, म्हणजे 7वी सेम, म्हणजे लास्ट इयरची पहिली सेम संपत आलेली असते, किंवा पहिल्या सेमिस्टर पासूनच जर कंपन्या चालू झाल्या म्हणजे 3 इयर कंप्लीट आहे, तिन्ही इयरच्या 6 सेमिस्टरची ॲव्हरेज काढायची, 6 सेमची ॲव्हरेज. समजतंय? 6 सेमिस्टर घेतल्या तुम्ही, First year, second year, third इयरच्या 2 2 2 2 अशा सेम, 6 सेम, त्याची ॲव्हरेज काढा. ॲव्हरेज 60% किंवा 6.5च्या वरती पाहिजे. क्लिअर? ठीक आहे. काहींनी स्पेसिफाय मेन्शनच केलं असतं. जर ज्यांचं स्पेसिफिक मेन्शन असतं, म्हणजे मला 70%च 12वीला पाहिजेत, इथं एवढेच पॉइंटर पाहिजे, तर त्या कंपन्या मोठ्या पॅकेजच्या असतात. पण ॲव्हरेज पॅकेज 7-8 लाख वाल्या कंपन्या इथून थांबतात. ओके, 60%च्या जवळपास. हा क्रायटेरिया कळाला. एखाद्या सेमला कमी पडतील, एखाद्या सेमला जास्ती होतील, काय फरक पडतोय? काही मुलं म्हणतात सर आम्ही 8.9 पॉइंटरला येऊन थांबलोय. ठीक आहे, 8.9 पॉइंटर ऑब्व्हियसली कधीही चांगला आहे. आता हे झालं बेसिक मार्कशीट. आता येऊ मेन पिक्चर. इथं प्रॉब्लेम क्रिएट व्हायला चालू होतोय मुलांना. काही मुलं असे पाहिलेत मी 9 9 पॉइंटर आहेत, पण प्लेसमेंटच झालं नाही. का म्हणणार? कंपन्या आल्या नाहीत का? कंपन्या पण आल्या, पण त्यांचं प्लेसमेंट का झालं नाही? इथं वीक होती ती. तुम्हाला 10वीत मार्क्स पडले, 12वीत मार्क्स पडले, कॉलेजच्या परीक्षांना मार्क्स पडले, ते कशामुळे पडले? क्वेश्चन आणि खाली आन्सर. काही रट्टा मारण्यात फिक्स परफेक्ट होती, काही जण व्यवस्थित लिहिण्यात परफेक्ट होती, पण बाळांनो तो फक्त इनिशियल दरवाजा होता आपला. हा रस्ता दिसला समोरच्या कंपनीचा, तिथं पोहोचला हे मार्क्स. हा दरवाजा आहे कंपनीचा, ओपन केलाय, एंट्री मिळाली तुम्हाला. हे सगळं केल्यानंतर आत जाऊन पहिला इथं जाऊन बसायचं आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट पहिला लागतो पॉइंट हा. मग इथं असतं टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल. आता टेक्निकल टेस्ट असतात बऱ्याच यांना, कम्प्युटरच्या असतील तर एरर फाइंड आउट करा, एखादा प्रोग्राम तयार करा, हे टेक्निकलमध्ये येईल. मग कोण मोबाईल ॲप किंवा वेब डेव्हलपमेंट त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार कंपनी सांगेल. मेकॅनिकल सिव्हिलवाले असतील तर टेक्निकल रिलेटेड जातील, कन्स्ट्रक्शनमध्ये असतील, स्टील डिझाईनमध्ये असतील, म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या टेक्निकल. नॉन टेक्निकल म्हणजे कम्प्युटरच्या एक जनरल टेस्टिंगच्या कंपन्या आहेत किंवा बेसिक कंपन्या आल्या तर ती काय करतात, सगळ्या ब्रांचेसला अलाउ करणार. म्हणजे कोण पण या बसा, प्लेसमेंटला चालतंय. म्हणजे सिव्हिलवाली पण चालतात, मेकॅनिकल पण चालतात, कम्प्युटरला पण चालतात. मॅक्सिमम अशा सगळ्यांना अलाउ करणाऱ्या कंपन्या कुठल्या असतात? कम्प्युटरच्या कंपन्या असतात. सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलच्या कंपन्या सगळ्यांना घेणार नाही आहेत. मेकॅनिकलच्या आहे परफेक्ट, फक्त मेकॅनिकलवाली उचलणार. सिव्हिल आहे सिव्हिलवालीच घेणार. पण कम्प्युटरची एक जनरल कम्प्युटरची कंपनी आली म्हणजे मी काय म्हणतोय, जनरल बाबा ठीकठाक टेस्टिंगचे वगैरे जॉब आहेत त्यांना सगळ्या कंपन्यांना. स्पेसिफिक कम्प्युटरची कंपनी आली तर फक्त ते कम्प्युटरच्या मुलांना चालव करणार. मग ते डेटा सायन्स असेल, AI असेल, ज्यांचं जे काय आहे ते. कॉमन असेल तर ॲप्टिट्यूड टेस्ट असणार, ती म्हणजे काय, नॉन टेक्निकल, नॉन टेक. आता नॉन टेक म्हणजे काय म्हणणार रे बाबा तू? ॲप्टिट्यूड, बुद्धिमत्ता, शाळेतलं माहित असेल, NMMS परीक्षा, स्कॉलरशिपच्या परीक्षा दिल्या ना, हा ॲप्टिट्यूड टेस्ट, व्हर्बल रिझनिंग वगैरे ते तिथं येईल. आणि इंग्लिशचं काही पार्ट असेल, काही काही ठिकाणी इंग्लिश नसतो, काही ठिकाणी इंग्लिश प्लस ॲप्टिट्यूड असतो.
ॲप्टिट्यूड आउट ऑफ सगळंच ॲप्टिट्यूड असण्याच्या पण बऱ्याच परीक्षा आहेत. त्यामुळे मी इंग्लिश आणि ॲप्टिट्यूड दोन्ही पहिला करा, कंपल्सरी करा. कारण नॉन टेक्निकलचे ज्या ज्या इंटरव्ह्यू होतील किंवा म्हणजे पहिली टेस्ट तर तिथं लागेल. टेक्निकलचा डाव आला. आता टेक्निकलचा प्रॉब्लेम कुठं आला? तुम्ही म्हणणार हो ते टेक्निकलची टेस्ट घ्यायला आले काका, काका म्हणजे कंपनीवाले, हा ते काका आले आणि कुठलं कुठलं प्रश्न विचारलं, अप्लाइड मेकॅनिक्स आणलं, ते फर्स्ट इयरचे सब्जेक्ट टाकले, सिव्हिल असाल मेकॅनिकल असाल अप्लाइडचे क्वेश्चन्स येतात. मग टेक्निकल करायचं कुठं? त्याच्यासाठी मी बेस्ट ऑप्शन सांगतोय विद्यार्थ्यांना, GATE, graduate aptitude test in engineering. मी जी 10 वेळा झालोय, हा सांगणार की 10 वेळा झालोय, सांगाय नको. ह्याचा फायदा काय सांगतो, पेपर कोण काढायलंय? JEE. कुठे येतोय JEE? कोण काढते JEE? IIT काढते ना. सेम गेटचा पेपर IIT काढते. तुम्ही म्हणणार बास एकदा JEE दिलं टन्नो आलाय, तू गेटचा पेपर तिथं आणि सगळं इंजिनिअरिंग सांगायला फर्स्ट इयर पासून लास्ट इयर, बाळांनो कंपनीला तर जायचं आहे. मग कंपनीत नॉन टेक्निकल जर टेस्ट होणार आहे तर तुमचं सिलेक्शन होणार कसं रे? तुम्ही तर आहे लास्ट इयरला, लास्ट इयर किंवा लईतले थर्ड इयरच्या लास्ट सेमचे सब्जेक्ट्स माहित आहेत आणि कॉलेजची परीक्षा माहितीच आहे बाळांनो. इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलेत, काहींनी कॉप्या दिलेत, काहींना पेपर आधीच माहिती असतोय. एकापेक्षा एक थर्ड क्लास एक्झाम झाल्यात कॉलेजच्या, आणि ती एक्झाम देऊन तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये टॉप करणार आहे का? आता काय आलंय, फुल कॅम्पस पण चालू झालेत, 4-5 कॉलेज मिळून एकत्र, मग 1000 2-2 हजार विद्यार्थी आहेत, त्यातनं तुम्ही बेस्ट व्हायचं असेल, टेस्टला मार्क्स चांगले पाडायचे असतील तर तुमचं टेक्निकल नॉलेज तेवढं पाहिजेच की रे. मग ते येणार कुठनं? गेट. कारण गेटमध्ये तुम्ही फर्स्ट इयर पासून चालू केलाय, त्याचा फायदा सांगतो तुम्ही. मी असं नाही म्हणत गेटचा स्कोअर करून तुम्ही परत IIT NIT वगैरे जावं MTechला किंवा PSU public सेक्टरच्या ज्या कंपन्या आहेत ती तर पॅकेज 15-20 लाखांच्या वर आहेत त्यांची. ज्यांना खरोखर जायचं आहे PSU मध्ये गव्हर्नमेंट जॉबला वगैरे तर गेट खूप गरजेचं आहे. पण समजा तेवढा तुमच्यात इच्छाच नव्हती, पण तुम्ही थोडं जरी अभ्यास केला याचा तर फायदा इकडे टेक्निकलला होणार की इथं टेस्टला काढशीलच ना, कारण टेक्निकलला सगळी मुलं यायलात आणि तुम्ही गेटचं प्रिपरेशन करताय, ऑब्व्हियसली फायदा झाला. जे गेटचं प्रिपरेशन करतंय त्याचं नुकसान होत नाही हे पहिला सांगतो तुम्हाला मी, कारण टेक्निकलला पण फायदा झाला आणि खरोखर गेटच्या प्रेमात पडला तुम्ही. 12वीला काही ना काही कारणाने CET पडले नसतील, JEE पडले नसतील, तर अजून एक चान्स आहे परत IIT जाण्याचा गेट. ठीक आहे, त्यामुळे ॲप्टिट्यूड नॉन टेक्निकल असेल तर हा नॉन टेक्निकल पण इथं गेटमध्ये फायदा आहे. गेटमध्ये 15 मार्क्स जे आहेत ना नॉन टेक्निकलचे आहेत, म्हणजे ॲप्टिट्यूड, वर्बल रिझनिंग वगैरे, बुद्धिमत्ता वगैरे जे सांगितलं ते, इंग्लिश, म्हणजे गेट करायला गेले की टेक्निकल पण झालं आणि नॉन टेक्निकल पण झालं, दोन्हीचा फायदा झाला. लाईट गेली होती मध्येच. हे तर झालं ॲप्टिट्यूड, टेक्निकल नॉन टेक्निकल. नंतर येते ग्रुप डिस्कशन, GD. Group डिस्कशनला काय असतं, 5 विद्यार्थी 10 असे ग्रुप बनवले जातात, एखादा टॉपिक दिला जातो आणि त्याच्यावर डिस्कस करायला सांगितलं जातं. ग्रुप डिस्कशन का केलं जातं माहितीये का?
की ॲप्टिट्यूडमधनं समजा एक 400 विद्यार्थी बसलेत आणि ग्रुप डिस्कशनसाठी एक 100 जण पुढं क्वालिफाय केलेत, तर त्याच्यामध्ये सगळ्या 100 विद्यार्थ्यांचे बाबा इंटरव्ह्यू घेण्यापेक्षा ग्रुप डिस्कशनमध्ये ग्रुपमध्ये बोलवा, टॉपिक द्या आणि ग्रुपच्या ग्रुप डिलीट करा, म्हणजे काय रिमूव्ह करा. मग तुम्ही म्हणणार 10-10 जणांचे 10 ग्रुप बनवले आणि त्या 10 मध्ये 2 चांगलं मुलं असतील तरी ती बाहेर जातील ना, तो जो ग्रुप कंटिन्यू केला नाही किंवा रिजेक्ट केला तर तसं पण होतंय. पण आजकाल काय झालंय माहितीये का, ग्रुप डिस्कशनचे टाईप आलेत की एखाद्या ग्रुपमध्ये एक 2 विद्यार्थी खूप चांगले बोलतायत, त्या कन्सेप्ट चांगला एक्सप्लेन करतायत, तर त्यांना घेतलं जातंय, बाकीच्यांना कॅन्सल केलं जातंय किंवा ग्रुपच्या ग्रुप कॅन्सल रिजेक्ट केलं जातं. पण सहसा ग्रुप डिस्कशन आजकाल थोडासा क्वेश्चन मार्कवर आहे, सगळ्याच कंपन्या घेतील असं नाहीये. Then technical interview, fix interview होणार. जी विद्यार्थी ॲप्टिट्यूड टेस्ट टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल, पुढे आले टेक्निकल इंटरव्ह्यू होणार. ज्या ज्या कंपन्यांचे पॅकेजेस जास्त आहेत त्या कंपन्यांचे टेक्निकल इंटरव्ह्यू फिक्स होतात. आणि ज्यांचं म्हणजे 10,000, 12,000, 15,000 आल्यात ना, ती गप बोलवतात, काहीतरी इंट्रोड्यूस your self, नाव पत्ता वगैरे विचारणार, फॉर्मॅलिटी करणार आणि सिलेक्ट करून टाकणार. कारण पुण्या मुंबईमध्ये 10, 12, 15,000ला कोण जाते हो, 20,000ला पण कोण जात नाही, कारण तिथं परवडतच नाही. मग त्यामध्ये एक फॉर्मॅलिटी असते. पण जिथं पॅकेजेस चांगले आहेत, मोठ्या कंपन्या टेक्निकल फिक्स घेतात आणि मग त्याच्यासाठी प्रिपेअर करावं लागेल तुम्हाला टेक्निकलचं स्ट्रॉंग नॉलेज. सो तिथं काय स्कीम असते माहिती आहे का, कंपनी कुठली आले त्या कंपनीनुसार तुम्हाला प्रिपरेशन करावं लागेल. कंपनी आले मी बसतो, हे सगळं क्लिअर केला, इथं मुलं जाऊन फसतात. इथं काय डाऊट असतात विद्यार्थ्यांचे, इंग्लिशमध्ये वीक असू शकतात किंवा टेक्निकलमध्ये पण वीक आहेत. काही काही वेळा ना टेक्निकल इंटरव्ह्यूला गेलाय तर इंग्लिशमध्ये वीक असल्यानंतर खूप मोठा फरक नाही पडत. हा, दोन कॅन्डिडेट एकसारखे आलेत म्हणजे दोघांचं टेक्निकल नॉलेज पण चांगलं आहे आणि एकट्याचं इंग्लिश, मग ते इंग्लिशवाल्याला प्रेफर केलं जाईल. पण मी सांगतो मॅक्सिमम वेळा ज्याचं टेक्निकल स्ट्रॉंग आहे ते कुठंच तुटत नाहीत. इंग्लिश कसं सुधरवायचं आहे, कसं बघायचं आहे, बोलायचं आहे ते आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. कारण काय, इंग्लिश गरजेचं आहे, पण असं पण गरजेचं नाही की इंग्लिशच पाहिजे, टेक्निकल चांगलं पाहिजे. आणि टेक्निकल चांगलं होण्यासाठी इथे बघा फायदा परत गेटचा होतोय, कारण ऑलरेडी सगळे सब्जेक्ट केलाय गेटमधले. आणि मग जी कंपनी आली त्या कंपनी कशाच्या रिलेटेड आहे, समजा डिझाईनच्या रिलेटेड आहे, मेकॅनिकलची कंपनी आले, एखादं इंजिन बनवत आहे किंवा एक थर्मल रिलेटेड आहे म्हणजे बॉयलर कंपनी बनवत आहे, तर थर्मोडायनॅमिक्सच्या रिलेटेड 2-4 सब्जेक्ट असतात, ते परफेक्ट परत करायचे एक आठवडाभर अगोदर. कारण तुम्हाला जी कंपनी येणार 8-10 दिवस अगोदर माहित असतं चांगल्या कंपन्या येणार आहेत त्या. हा, अशी बकवास कॉलेज पण आहेत, हा उद्या इंटरव्ह्यू आहे, टेक कंपनी येणार आहे या, मग ती काय कॉलेजांची सोडूनच द्या. पण ज्या चांगली कॉलेजेस आहेत, चांगल्या कंपन्यात ऑलरेडी माहिती असतं तुम्हाला की कुठल्या कंपन्या येणार आहेत. मग टेक्निकल इंटरव्ह्यूसाठी ऑलरेडी गेटचं प्रिपरेशन केले, कारण ते तुम्हाला वर लागणार होतं, त्याच एक 2-3 सब्जेक्ट परत स्ट्रॉंग करायचे आणि जायचं. परत रिझ्यूम कसा बनवायचा आहे, काय बनवायचं आहे ते नंतर बनवू. आम्ही बऱ्याच गोष्टी एकापेक्षा एक घोळ केलेले, ते घोळ चांगल्यासाठी होते, वाईटसाठी नाही. तर Then final interview पण असतात. काही वेळा इंटरव्ह्यू ना 3-4 पण होतात. ज्यांचे पॅकेज 30 लाख, 40 लाख, 25 लाख वगैरे आहेत त्यांचे टेक्निकल इंटरव्ह्यू 3-4 वेळा झालेत. काही काही वेळा चला इंटरव्ह्यू प्रोग्राम ली, चेस बोर्डचा प्रोग्राम ली. चेस बोर्डचा प्रोग्राम तर सोपा नव्हता आणि नसतोच. मी माझ्या एमटेकच्या प्रोजेक्टमध्ये वगैरे ना, भले मी मेकॅनिकलमध्ये थर्मोडायनामिक्स मध्ये, पण प्रोजेक्ट माझा कोडिंग वरती होता. 2-2, 3-3 हजार लाईनचे प्रोग्राम लिहायला लावलेले. म्हणणार तसलं कोण लिहिते, गेला की जमाना नाही आहे. कोडिंगचा सगळा बेस असतो अल्गोरिदम तुम्ही जो बनवणार आहे आणि अल्गोरिदमवर मग तुम्ही कुठल्याही लँग्वेजमध्ये कन्वर्ट करू शकता. म्हणजे गाईड जे असतात ना चांगल्या कॉलेजचे त्यांना ना बेसिक परफेक्ट लागत असतं. त्यामुळं इंटरव्ह्यू बऱ्याच टाईपचे होणार. मग जर थोडीशी हलक्या लेवलची कंपनी असेल, हलकी लेवल म्हणजे पगारावर डिपेंड आहे ते सांगतो, तर तिथं HR interview होत आहे सेकंड, एक टेक्निकल आणि दुसरा HR. पण काही काही वेळा दोन्ही टेक्निकल राऊंड होतात. मग आता हे डिपेंड करतंय की बाबा तुम्ही कुठल्या कंपनीसाठी अप्लाय केला किंवा काय कंपनी आली, काय पॅकेज आहे आणि त्यांची काय रिक्वायरमेंट आली. पण ह्या बेसिक स्टेप्स फिक्स चालणार काही झालं तरी. टेक्निकल टेस्ट वगैरे होणार, GD होईल नाही होईल माहित नाही, पण इथले इंटरव्ह्यू होणारच आहेत. म्हणजे दोन फिक्स आले पाहिजे, एक तर ऍप्टिट्यूड क्लिअर करता आले पाहिजे, टेक्निकल क्लिअर. आणि टेक्निकलमध्ये रिझ्यूम खूप मॅटर करेल, कारण तुम्ही समजा ही क्लिअर करून एक्झाम गेलाय आणि टेक्निकल इंटरव्ह्यूला बसलाय, हजारो विद्यार्थ्यांमधनं समजा पूल कॅम्पसमध्ये 2-3 हजार आले, त्यातले 30-40 मुलं इंटरव्ह्यूला आलेत, किंवा तुमच्याच कॉलेजमध्ये कंपनी होती 300-400 विद्यार्थ्यातनं तुम्ही एक 15-20 जण शिल्लक राहिलाय, तर ऑलमोस्ट सगळ्यांच्या मार्कमध्ये काही लय मोठा फरक नसणार आहे. 7.2 9 पॉईंटर असतील समजा. इथं पण टेस्टला काय लय फरक पडला नसेल तर फरक कुठं पडणार? रिझ्यूम. तुम्ही कॉलेजमध्ये काय प्रोजेक्ट केलाय, कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये केलाय, ज्या टेक्निकल स्किल्स आहेत त्या मॅटर करतील. कारण आता हा टेक्निकल इंटरव्ह्यूला क्वेश्चन्स विचारले, आन्सर्स दिले, मग हे तुम्ही टेक्स्टबुकचे आन्सर्स दिले ना. गेटमध्ये काय प्रिपरेशन केलं तुम्ही, प्रश्न त्याची उत्तरं, ऍप्लिकेशन कसं करायचं, पण ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला इथे इंजिनिअरिंग येतं का, ऍक्च्युअल मध्ये फार्मसीच्या रिलेटेड तुम्हाला काय माहिती आहे का, मग तुम्ही कुठले प्रोजेक्ट केलेत, मिनी प्रोजेक्ट खरोखर त्या लायकीचे केलेत का. मुलं प्रोजेक्ट म्हणून हायपायच्या नादात काहीतरी करतात जे फिजिबलच नसतं, जगात चालतच नाही. मग असं काय नसतं. मग तिथं तो रिझ्यूम वरती मग क्वेश्चनिंग चालू होईल आणि तिथं जो स्ट्रॉंग दिसेल, म्हणजे त्याला आपण स्किल्स म्हणतो ना, तो तिथं सिलेक्ट होणार आहे. ठीक आहे. काही विद्यार्थ्यांचा असा डाऊट असणार, आता सर आम्हाला 12वीला कमी पर्सेंटेज आहे, तर त्यांच्यासाठी मग बरेच ऑप्शन्स आहेत परत. कारण हे मी जस्ट एक पहिला प्लेसमेंटसाठी काय रिक्वायरमेंट असते ते दिलंय, दुसरे व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला एखादे व्हिडिओ पाहिजेच आहे तर कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे माझा, त्याच्यामध्ये पाठवा, आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहू. ठीक आहे, thank you.